नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण नऊ इंचाची bahi cutting करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर बघा, सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे, म्हणजे की बाहीची उंची मोजून घ्यायची आहे, दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि मुंडा मोजून घ्यायचा आहे. प्रॉपर किती आलं तर एका आपल्याला वहीवर लिहून घ्यायचं आहे. तर बघा, ह्या ब्लाऊजची उंची पूर्ण नऊ इंच आहे. तर बघा, नऊ इंच आहे. आता आपल्याला इथं पूर्ण उंची नऊ इंच लिहून घ्यायची आहे. bahi उंची नऊ इंच अधिक आपल्याला एक इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बघा, मुंडा मोजतो आपण तर कशा पद्धतीने मोजून घ्यायचं, तर बघा इथून आपल्याला शोल्डरवरून बरोबर टेप लावून घ्यायचा आहे आणि गोल गोल असा आकारात आपल्याला घुमवत घ्यायचा आहे. तर बघा, इथून आपण टेप लावला आणि इथं बघा असं घुमवत घुमवत असं राऊंड असं. तर बघा, इथं साडेसात इंच प्रॉपर आपला मुंडा आहे. तर बघा, इथं साडेसात इंच मुंडा आहे, तर मी इथं साडेसात इंच मुंडा लिहून घेत आहे, साडेसात इंच अधिक आपल्याला दीड इंच मार्जिन. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर बघा, तर दंडघेर कसा असं आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर पूर्ण आपला दंडघेर किती येत आहे, पाच इंच येत आहे. तर मी इथं दंडघेर पाच इंच घेत आहे. तर अधिक आपल्याला याच्यामध्ये दीड इंच घ्यायचा आहे. आता आपण पूर्ण उंची मोजून घेतलेली आहे बाहीची नऊ इंच, मुंडा साडेसात इंच आणि दंडघेर आहे आपलं पाच इंच. तर बघा, आपल्याला ब्लाऊज पीस जरी आपल्याकडे आहे आणि नऊ इंचाची bahi आपल्याला कट करून घ्यायची आहे, तर बंद भाग आपल्याकडे ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, मी बंद भाग आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. जसं की अस्तरचं ब्लाऊज आहे, अस्तरचं ब्लाऊज आहे आणि नऊ इंच आपली उंची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर बघा, मी इथे एक इंच शिलाई मार्जिन घेत आहे. तर बघा, अर्ध्या इंच आपला ह्या साईडनं फोल्ड होतो आणि अर्धा इंच आपल्याला या साईडनं म्हणजे की आपण जोडून घेतो. तर अर्धा इंच ह्या साईडनं जातो, अर्धा इंच ह्या साईडनं जातो, बाकीचा वाजलेला भाग राहतो नऊ इंच. तर नऊ इंचाची प्रॉपर आपल्याला bahi कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यामधून तर कॅप हाईट कसं काढायचं आहे, तर बघा इथून आपल्याला मुंड्याचा भाग काढायचा आहे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला कॅप हाईट काढून घ्यायचं असते. तर बघा इथून मी बघा इथून आता पूर्ण आपण उंची मोजून घेतलेली आहे. जिथून आपण उंची मोजून घेतलेली आहे तिथून आपल्याला तीन इंच असं घ्यायचं आहे. तर बघा मी इथं तीन इंच घेतलं आणि आपल्याला अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर बघा मी इथं सरळ रेषा अशी ओढून घेत आहे. तर बघा सरळ रेषा ओढली. आता आपल्याला इथून बघायचा आहे हा भाग आपला, जसे की आपण उंची मोजून घेतली होती इथून दहा इंच पूर्ण उंची मोजून घेतलेली आहे. तिथून आपल्याला बरोबर इथून साडेसात इंच आपल्याला बघा इथून मोजून घ्यायचा आहे. तर बघा इथं साडेसात इंच घेतलेला आहे, आलेला आहे इथं. जिथून आपण कॅप हाईट काढलेला आहे त्याच ठिकाणून आपल्याला असं मोजून घ्यायचं आहे. बघा हे रेषा आपण ओढलेली आहे त्याच ठिकाणाहून आपल्याला असा तिरसा टेप लावून बघा तिरसा टेप लावून आपल्याला क्रॉसमध्ये आपल्याला अशी साडेसात इंच मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बघा इथं येत आहे, तर मी इथं मार्जिन करून घेत आहे. आणि आपल्याला इकडे बघा इकडे आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे. तर बघा मी इथं दीड इंच शिलाई मार्जिन घेत आहे. आता बघा इथून पण आपल्याला अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर बघा इथून सरळ रेषा ओढली आणि आपण इथून दीड इंच घेतलेला आहे. तिथून आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथून मी अशी रेषा आखून घेत आहे. आता जिथून मी सरळ रेषा ओढली आहे तो भाग आपल्याला असा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा मी आता इथून कट करून घेत आहे. आता आपल्या बाहीचा दंडघेर आहे पाच इंच. तर बघा इथून आपल्याला पाच इंच घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पाच इंच घ्यायचे आणि अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन इकडे सोडून घ्यायचं आहे. तर बघा इथून पण घेतलं तरी चालते. तर बघा इथून आपल्याला दंडघेर पाच इंच, शिलाई मार्जिन आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे. दीड इंच दोन इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालते. तर मग इथं दीड इंच घेत आहे. आणि बघा हा भाग आपल्याला इथं असा मिळवून घ्यायचा आहे. इकडे अशी सरळ रेषा ओढली. आता दीड इंच आपण ह्या साईडनं पण घेतलेला आहे शिलाई मार्जिन. तर बघा इथून सनी आपल्याला इथं अशी ही रेषा आखून घ्यायची आहे. तर बघा मी इथून ही रेषा ओढून घेतलेली आहे. आता बघा बाहीला आपल्याला आकार द्यायचा आहे.
आता बघा इथून आपल्याला बाहीला आकार द्यायचा. हा आपला भाग साडेसात इंच मुंड्याचा भाग आणि आता इथून बघा आता आपल्याला इथून बाहीला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे आणि आतल्या बाजूने आपल्याला बघा इथून आतल्या बाजूने आपल्याला फ्रंट भाग इथून आपल्याला पाऊण इंच कमी करून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला इथून आपण पूर्ण येत आहे आपल्या, जसं की आपण इथून सरळ रेषा आखून घेतली घेतलेली आहे आणि हा भाग आपल्याला बघा इथून आपल्याला हा भाग याचा मध्य करून घ्यायचा, टेपचा मध्य भाग इथं करून घ्यायचा आहे. तर बघा इथं येत आहे मध्य, जसे की आपण मुंड्याचा भाग इथं मोजून घेतलेला आहे साडेसात इंच. तर बघा इथं आपला साडेसात इंच येत आहे, तर आपल्याला या भागाचा आपल्याला मध्यभाग करून घ्यायचा आहे. तर बघा इथं मध्य येत आहे, तर मी इथं मध्य घेतलेला आहे. आता बघा इथून आपल्याला अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर बघा मी इथं सरळ रेषा अशी ओढून घेत आहे. तर बघा आपला आतला भाग कुठे येत आहे, म्हणजे बीच मध्ये येत आहे, तर इथं येत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला बघा पाऊण इंच आपल्याला इथं मार्जिन करून घ्यायची आहे. पाऊण इथं इंच आपण इथं मार्जिन केली आणि बघा आता आपल्याला आतल्या बाजूने असा हलकासा बरोबर असा आकार द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तर बघा बाहीला आकार दिलेला आहे. खूप छान असा सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये बाहीला आकार किती छान असा आलेला आहे. तर प्रॉपर तुम्ही बघू शकता किती छान असा बाहीला आकार आलेला आहे. तर बघा इथून आपण घेतलं, पूर्ण उंची घेतली बाहीची नऊ इंच आहे, तर त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि मुंड्याचा भाग आपला साडेसात इंच आहे, तर आपण इथून साडेसात इंच मोजून घेतलेला आहे. आणि कॅप हाईट जसे आपण काढतो तर ते लक्षात नाही येत आपल्या, तर सगळ्यात अगोदर आपण इथून मोजून घ्यायचा आहे. तर बघा इथून मोजून घ्यायचा आणि इथून आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे. तीन इंच घेतल्याच्या नंतर सरळ रेषा आपल्याला ओढून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला मुंड्याचा आकार आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथून साडेसात इंच मुंड्याचा आकार आपण मोजून घेतला, त्याच्यानंतर बाहीला अशा पद्धतीने आकार दिला. अंदरच्या साईडने आपल्याला बघा फ्रंट भागाला, जसं की आपण फ्रंट भागाला जोडून घेतो हा भाग, तर आपल्याला इथं पाऊण इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच पाऊण इंच घ्यायचा आहे. तर बघा मी इथं पाऊण इंच घेतलेला आहे आणि आतल्या बाजूने असा आकार दिलेला आहे. शिलाई मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला आहे, आपण शिलाई शिलाई मार्जिनसाठी या आपण साईडला मी दीड इंच घेतलेला आहे. जसं की आपण हे अस्तरची bahi कट करत आहोत, जर आपल्याला साधी बाही जर कट करायची असली, साधं ब्लाऊज पीस असलं तर आपल्याला काय करायचं आहे, दोन इंच घ्यायचं आहे. जसं की अर्धा इंच आपल्या या साईडनं जातो आणि शिलाई मार्जिन आपल्याला शिलाई मार्जिन जसं की आपल्याला तुरपाई करावी लागते तर त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच जातो, शिलाईमध्ये थोडा भाग जातो आणि एक इंच आपला तुरपाईमध्ये जातो. तर आपल्याला किती घ्यायचं आहे, पूर्ण दोन इंच घ्यायचे आहे. जसं की साधी बाही असली तर, अस्तरचं जर असली तर आपल्यामध्ये आपल्याला एक इंच याच्यामध्ये घ्यायचा आहे. तर बघा मी इथं मुंडा मुंडा सात साडेसात इंच अधिक आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन आणि पूर्ण उंची नऊ इंच अधिक एक इंच आणि आपण दंडघेर घेतलेला आहे पाच इंच, शिलाई मार्जिन घेतलेली आहे दीड इंच आणि मुंडा घेतलेला आहे साडेसात इंच आणि कॅप पाईप घेतलेली आहे आपण इथं तीन इंच. तर बघा आता मी कटिंग करून घेत आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, कुठंही जास्त माप लावण्याची काहीही गरज नाही. आपण अशाच पद्धतीने कोणची पण बाही कट करू शकतो. तर बघा हा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता प्रॉपर आपली बाहीची कटिंग झालेली आहे, नऊ इंचाची बाहीची कटिंग झालेली आहे खूप सोप्या पद्धतीमध्ये. तर तुम्हाला समजलंच असेल बाहीची कटिंग कशी करायची. तर नाही जरी लक्षात आलं तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि मी नक्कीच प्रयत्न करीन तुमच्या प्रश्नाचा उत्तर देण्याचा. तर बघा पूर्ण प्रॉपर आपली बाही कट करून झालेली आहे. आता बघा आपल्याला बाही जोडून बघायची आहे. तर बघा इथं आपल्याला जेव्हा फिटिंग करतो तेव्हा आपल्याला इथं अशी कट लावून घ्यायची आहे. बघा इथं आपल्याला थोडी अशी कट लावून घ्यायची आहे. इथं पण जेव्हा आपण शोल्डरवरून बाही जोडतो तर बाहीचा मध्ये हा येत आहे, तर आपल्याला बाही इथूनच जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं आपल्याला अशी कट लावून घ्यायची आहे. तर बघू शकता. तर बघा आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे, प्रॉपर अशी येत आहे का.
तर बघा मी ब्लाऊज घेतलेला आहे. आता आपण साडेसात इंच मुंडा घेतलेला होता, तर आपली bahi बरोबर येत आहे का एकदा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला बरोबर कट लावलेला आहे, त्या ठिकाणून असं प्रॉपर आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं लावून घेतलेला आहे आणि गोल गोल घुमवत आपल्याला पेपर टच करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथून आता गोल गोल घुमवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला, तर बघा प्रॉपर आपलं बरोबर साडेसात इंच बरोबर इथं येत आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण साडेसात इंच प्रॉपर आपलं येत आहे. तर बघा आपलं पूर्ण परफेक्ट अशी bahiची नऊ इंचाची आपण कटिंग करून घेतलेली आहे. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.